मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम परफेक्ट आणि एकदम सोप्या पद्धतीने बाही कशी कट करायची तेही 3 ट्रिक वापरून. ह्या 3 ट्रिक तुम्हाला आजपर्यंत कुणीच सांगितल्या नसेल. या ट्रिकमुळे तुमच्या बाहीमध्ये चुन्या, चोळ, फुगा कसाच येणार नाही, बाही एकदम प्लेन येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, मी कोपरापर्यंत बाही तुम्हाला आज शिकवणार आहे. तर ही 10 इंचाची बाही तयार आहे. तर बघा, इथे मी 11.25 इंच घेणार आहे. 11.25 इंच का, तर तुम्हाला इथे बारीक बारीक गोष्टी मी सांगणार आहे. तर ही अस्तरची बाही नाही, ही आहे साधी बाही, साध्या ब्लाऊजची बाही. तर इथे आपल्याला 1 इंच आतमध्ये दुमड मारावे लागते, तर ते 1 इंच धरायचे आहे. आणि शिलाई मारताना जे दुमड मारतो तिथे 1.25 इंच आपल्याला लागत असते आणि जे वरी आपण बाही लावतो तिथे 0.25 इंच लागत असते, तर ते अर्धा इंच शिल्लक, म्हणजे असे आपल्याला 1.5 इंच शिल्लक घ्यावे लागते. पण इथे मी 1.25 इंच घेणार आहे, कारण की समोरून शिलाई मारायची काहीच गरज नाही, कारण की हा काठाचा भाग आलेला आहे, इथे शिलाई लॉक झालेली आहे. आता आपल्याला बाही तयार करायची आहे, तर कपडा कसा घ्यावा लागतो, तर सुरुवातीपासून मी इथे तुम्हाला सांगत आहे. बघा, हा आहे लांब कपडा, तर हा पहिले एकदा दुमत मारायचा आहे, नंतर पुन्हा फोल्ड करायचा आहे. म्हणजे झाले आता हे 4 पदर, म्हणजे 2 बाही आपले तयार होईल. आता या बाहीच्या कापडाची घडी कितीवर टाकायची, तर तुम्हाला ज्या ब्लाऊजची बाही तयार करायची आहे त्या ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर मी 34 साईजची बाही तयार करणार आहे, म्हणजे 34 साईजच्या ब्लाऊजची बाही तयार करणार आहे. तर 34चा चौथा भाग येतो 8.5 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. तर पहिले आपण लांबी टाकून घेऊयात. सुरुवातीला लांबी टाकू, तर लांबी टाकणार आहे मी 10 इंचावर एक मार्किंग करणार आहे आणि समोर 1.25 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवणार आहे. म्हणजे आतमध्ये दुमत मारण्यासाठी 1 इंच आणि वरती एक 0.25 इंच शिलाईमध्ये जाईल बाही जोडण्यासाठी. आता लांबीची मार्किंग आपली झालेली आहे. तर बघा, 1.25 इंच बरोबर समोर उरलेले आहे. आता सरळ लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे, चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे. ब्लाऊजला एका साईडला काठाचा भाग येत असतो बघा, तर तिथे आपल्याला शिलाई मारायची गरज पडत नसते. तर तसा आपल्या बाहीला एकीकडून आलेला आहे, त्यामुळे मी 1.25 इंचच ठेवलेली आहे, 1.5 इंच ठेवलेली नाही. काठाचा भाग आला नसता तर आपल्याला 0.25 इंच पुन्हा वाढून घ्यावी लागली असती. 10 इंचाची बाही तयार करायची आहे तर 11.5 इंच घ्यावी लागली असती. अशा खूप साऱ्या बारीक गोष्टी आहे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर कुठे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बारीक बारीक टिप मी सांगितलेले आहे. तर बघा, इथे चौकोनी बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे.
आता तुम्ही जर समजा छातीचा डायरेक्ट चौथा भाग घेतला घडी टाकण्यासाठी तर तुम्हाला खालून 1.5 इंच कमी करायची आहे आणि छातीचा चौथा भाग घेऊन अर्धा इंच जर कमी केले खालून तर तुम्हाला 1 इंच शिलाई मार्जिनमध्ये घ्यायचं आहे. तर मी शिलाई मार्जिन कमीच ठेवणार आहे. छातीचा चौथा भाग घेणार आहे आणि त्यामधले अर्धा इंच कमी करणार आहे. छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच, तर अर्धा इंच कमी घेऊन मी 8 इंच इथे घेतलेले आहे. आणि बाहीची लांबी आपली 10 इंच आहे, तर 10 इंचासाठी कॅप हाईट आपल्याला 3.5 इंचावर द्यायची आहे. 7पेक्षा जर जास्त तुमची बाही असेल 10 इंचापर्यंत तर तुम्हाला कॅप हाईट 3.5 इंच द्यायची आहे आणि 10च्या वरती जर तुमची बाही असेल तर तुम्हाला कॅप हाईट 4 इंच द्यायची आहे. तर इथे बघा कॅप हाईट मी 3.5 इंच देऊन घेतलेली आहे. आता खालून शिलाई मार्जिन मी 1 इंच ठेवणार आहे, कारण की मी छातीचा चौथा भाग घेऊन त्यामधले अर्धा इंच कमी केलेले आहे. वरतून पण आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे. कुठलीही बाही असो, कोणतीही बाही असो, वरून 1 इंच मार्किंग करायचीच आहे. आता वरच्या मार्किंगपासून खालच्या मार्किंगपर्यंत आपण असा टेप ठेवायचा आहे आणि दुमत मारायचा आहे, म्हणजे त्याचा मध्य निघतो. आणि जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव इंचापेक्षा एक रेष जास्त अशी मार्किंग करायची आहे दोन्हीकडून, म्हणजे जे दोन्हीकडून आपण मार्किंग करतो त्यामधले अंतर 0.75 इंच यायला हवे. तर बघा इथे 0.75 इंच मधातले अंतर आलेले आहे, त्यामुळे तुमची बाही परफेक्ट बसते. बाहीमध्ये चोळ चुन्या फुगा येणारच नाही. आणि कॅप हाईट जर तुम्ही व्यवस्थित दिली तर तुमच्या बाहीमध्ये प्लेटासुद्धा पडणार नाही, मुंड्यामध्ये घोळसुद्धा येणार नाही. आता बाहेरचे जे मार्किंग आहे तिथून बाहेरचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बाहेरचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आतला आकार देण्यासाठी काय करायचे आहे, वरतून जिथे आपण 1 इंचावर मार्किंग केलेली होती त्याच्या खाली पुन्हा 1 इंचावर मार्किंग करायची आहे. तर ते तिरकस लाईनमध्ये करायची आहे, जे आपण गोल आकार दिलेला आहे बाहेरचा त्यावर. तर बघा 1 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. जिथून आपण 1 इंचावर आतमध्ये मार्किंग केलेली आहे तिथून आतमधला आकार असा आतमधल्या मार्किंगवर देऊन द्यायचा आहे. तर बघा हा मासोडीसारखा मधातला आकार तयार झालेला आहे. तर हा आकार जो आहे मधातला तर तो 0.75 इंचच भरला पाहिजे, तेव्हाच तुमची बाही परफेक्ट बसते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आणि छातीचा चौथा भाग घेऊन जर तुम्ही घडी टाकली तर खालून 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे. आणि छातीचा चौथा भाग घेऊन जर तुम्ही अर्धा इंच कमी केले तर तुम्हाला खालून 1 इंचावर शिलाई मार्जिन घ्यायची आहे. असे करायचे आहे, त्यामुळे तुमची बाही कुठेच कमी पडणार नाही, बाही तंतोतंत मुंड्याला जशीच्या तशी लागेल. तर आता आपण समोरचा जो दंड असतो त्या दंडाची मार्किंग करणार आहोत. तर मी 5.5 इंचावर दंडाची मार्किंग केलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाईसाठी ठेवत आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण मी दंडामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवलेले आहे.
आता मी तुम्हाला तिसरी ट्रिक सांगणार आहे की जेव्हा आपण बाहीला आकार देतो तेव्हा सरळ सरळ देतो, दंडाच्या खाली जो आकार देतो सरळ सरळ देतो, तर तो सरळ न देता पाव इंच आतमध्ये द्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या बाहीला कशाच प्लेटा पडणार नाही, चुनचुन्या फुगा येणार नाही. तर बघा इथे पाव इंच मी आतमध्ये घेतलेले आहे. असे पाव इंच आतमध्ये घेऊन आतमध्ये कर्व लाईनमध्ये असे आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या दंडाला कुठे चोळ येणार नाही, प्लेटा पडणार नाही. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला 3 ट्रिक सांगितलेली आहे. पहिली ट्रिक तर तुम्हाला बघा जो कॅप हाईट आहे ती व्यवस्थितच घ्यायची आहे. दुसरी ट्रिक तर जे मासोळीसारखा आकार झालेला आहे तो 0.75 इंचाचाच मधला भाग असायला हवा. तिसरी ट्रिक तर दंडाच्या खाली तुम्हाला पाव इंचावर आकार द्यायचा आहे. तर आले तुमच्या लक्षात? तर बघा इथे मी बाहेरचा आकार कट करून घेत आहे. तर बाहेरचा आकार कट करून झाल्यावर दंडाच्या साईडला जो शिल्लकचा कपडा आहे तो सुद्धा मी कट करून घेणार आहे. तर बघू शकता किती सुंदर आपली बाही तयार झालेली आहे. बाहीच्या आकाराहूनच समजते की बाही कशी तयार झालेली आहे. आता आपल्याला आतमधला आकार देण्यासाठी, समोरचा आकार देण्यासाठी बाहीच्या वरती जो मध्यभाग आहे तिथे कट मारायचा आहे. तुम्ही चॉकने आखूसुद्धा शकता किंवा कटसुद्धा मारू शकता. आता बाही आपल्याला सरळ करायची आहे. अशा पद्धतीने बाही सरळ केल्यावर आपल्याला आतमधला आकार दिसतच आहे. तर आता आपण आतमधला आकार कट करून घेणार आहे. तुम्ही याच पद्धतीने बाही जर कट केली, समोरचा आकार जर माझ्याच पद्धतीने जर असा दिला तर एकाच वेळेस तुमचे बाहीचे दोन आकार कट होणार नाही. खूपदा काय होते मैत्रिणींनो, आतला आकार देता देता जे मागची साईड आहे ती पण कट होऊन जाते, मग बाही विचकून जाते. अशा पद्धतीने तुम्ही जर आकार दिला तर तुमच्या समोरचा भागच कट होईल, मागचा भाग शेप राहणार आहे. आले तुमच्या लक्षात? तर किती पद्धतशीर मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने बाही कशी कट करायची ते सांगितले आहे आणि बाहीमधले बारकावेसुद्धा सांगितलेले आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि हो, कालच्या व्हिडिओमध्ये मी सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी फुगाबाही टाकलेली आहे, तर ती नक्की जाऊन बघा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कपडा तुमचा कमी असला तरी ती बाही कशी कट करायची ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर तो व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा. त्या व्हिडिओची लिंक मी वर देते. आणि कोणत्याही मापाची बाही कट करायची असल्यास कॅप हाईट खूप महत्त्वाची आहे. तर बघा इथे कॅप हाईट मी 3.5 इंच दिलेली आहे. तुम्ही जर ही कमी दिली तर तुमच्या बाहीमध्ये हमखास चोळ चुन्या फुगा येईल, तर ही चूक तुम्हाला कशीच करायची नाही. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.